हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पालकपुरी, अत्यंत खुसखुशीत, खमंग आणि खूप छान लागणारी टेस्टला. आता पालकपुरी भरपूर जण बनवतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. आज मी कशी बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करते. एक भरपूर असा पालक, मी 200 ग्राम पालक घेतला आहे आणि त्याला छान धुवून मी उकळायला 5-7 मिनटं उकळून घेतोय. खरं तर कच्चाही वापरू शकतो, पण असं उकळून घेतल्यावरची जी टेस्ट येते ना ती नेक्स्ट लेवलची असते, त्यामुळे 5-7 मिनटं मी छान उकळून घेतलं आहे. आणि 5-7 मिनटानंतर त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि त्यामध्ये आता बघू शकता पालक छान फारही उकळला नाही आहे आणि असं फार असं गिळगिळीत नाही झाला आहे. 5-7 मिनटंच मी छान त्याला फक्त टेस्ट बदलण्यासाठी उकळून घेतलं आहे. आता भरपूर सारा लसूण, 3-4 मिरच्या, अद्रक, कढीपत्ता, भरपूर अशी कोथिंबीर आणि उकळून घेतलेला पालक मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान फाईन प्युरी किंवा फाईन पेस्ट करून घेणार आहे. आता बघा याची पेस्ट रेडी आहे. तुम्हाला मी आता दाखवू शकते की याच्यामध्ये भरपूर असं पाणी असतं, त्यामुळे आपण कणिक भिजवताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. छान या पद्धतीची फाईन प्युरी मी बनवून घेतली. साधारण 4 वाट्या गव्हाचं पीठ आणि 1.5 चमचा बेसन. 1.5 चमचा बेसन यासाठी की नेक्स्ट लेवलला टेस्ट जाते. आता यामध्ये याचं एक कारण क्रिस्पी होण्याला पण मदत होते, त्यामुळे मी वापरले. चवीनुसार मीठ, मीठ बऱ्यापैकी घातलं तरी चालतं, तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमीही वापरू शकता. हळद घातली आहे मी, तिखट वापरलं नाही कारण मिरच्या वापरल्या आहेत. थोडंसं तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये तिखट घालू शकता. यामध्ये मी जिरेपूड वापरले कारण आमच्या घरात जिरेपूड खूप आवडते आणि भरपूर असे तीळ घातले कारण हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं. नक्की एकदा ट्राय करून बघा. आता सगळी प्युरी थोडी थोडी करत घालायची. मला अंदाज होताच कारण छान घट्टसर आपल्याला भिजवावं लागतं पुरीसाठी, म्हणजे मग टम्म फुगतात. आता मला अंदाज होता त्यामुळे मी एकदम घातली, तुम्ही हळूहळू घाला. आणि बघा घट्टसर अशी मी कणिक मळून घेतली. याला रेस्टला दिलं तरी चालेल किंवा रेस्ट न घेता लगेच पुऱ्या बनवायला घेतलं तरीही छान चालेल. आता बघा घट्टसर असा गोळा घेतलाय मी. थोडंसं वरून तेल लावून मी एक 2-1 मिनिटाचा रेस्ट दिला असेल, फार काही मी रेस्ट ठेवलं नाही आहे. छान असा आपण नेहमी लक्षात घ्या, आपण पुरी बनवताना थोडीशी जाडसर असली पाहिजे, अगदी पातळ बनवायला जाल तर ती फुगत नाही. आता आपण बघा प्रत्येक पुरी आपली टम्म फुगणार आहे, तुमच्याबरोबर मी शेअरच करणार आहे. आणि छान तेल कडकडीत उकळलेलं असलं की त्यामध्ये पुरी सोडायची. तेल उकळायचं छान टम्म आणि मग पुरी सोडायची. आपली प्रत्येक पुरी टम्म फुगते, खायला खूप छान लागते. दह्याबरोबर, चटणीबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. नक्की तुमच्या मुलांना द्या, त्यांना, मोठ्यांना, मुलांना, सगळ्यांना आवडेल असा पदार्थ. नक्की एकदा ट्राय.